वडाळा डेपोमध्ये बीएसटीच्या मुद्द्याला घेऊन पुन्हा एकदा शिवसेना आक्रमक झालेली पाहायला मिळते आहे आणि वडाळा डेपो बाहेर मुंबईच्या शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. बीएसटीचा मुद्दा पुन्हा एकदा तापलेला आहे. माझ्यासोबत बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सावंत आहेत. आज पुन्हा एकदा बीएसटीचा मुद्दा तापलेला आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
आपल्याला ठाऊक आहे की मागच्या वर्ष दीड वर्षापासून मी आंदोलन करतोय छोटी मोठी, आणि बेस्ट वाचली पाहिजे,
त्याच आंदोलनाचा एक भाग आहे. कारण एक
बेस्ट वाचली पाहिजे. आणि या मुंबा मुंबापुरीवर जे मीटर, आता ते मीटरचं काय स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटर
प्रश्न मांडतोय.
अदानीकडून स्मार्ट मीटर, एक मीटर
सामंत साहेबांनी, कोकणे साहेबांनी.
स्मार्ट मीटर जो जो लादण्याचा प्रयत्न ह्या मुंबईवर होतोय, ते स्मार्ट मीटरचा होतो हे आम्ही उधळून लावणार. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्मार्ट मीटर आमच्या गरिबांना चालणार नाही, हा एक भाग झाला. आणि जी त्या गरिबांची ही रक्तवाहिनी आहे बेस्ट, ही आज संपण्याच्या मार्गावर आहे. फक्त आपल्याकडे अडीचशे ते तीनशे आमच्या मालकीच्या बसेस राहिलेल्या आहेत आणि बाकीच्या वेटलिस्टच्या जवळजवळ दोनशे दोन अडीच हजार बसेस आलेल्या आहेत. आणि वेटलिस्टचे लोक मेंटेनन्स करत नाहीत, त्यांच्याकडे स्टाफ नाही आणि त्याच्यामुळे गाड्या वेळेवर येत नाहीत. कर्मचाऱ्यां कर्मचारी व्यवस्थित नसल्यामुळे ऍक्सिडेंट होत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून बेस्टला बाहेर काढण्यासाठी, बेस्टचा चार हजार गाड्यांचा ताफा स्वतःच्या मालकीचा उभा करण्यासाठी, बेस्टच्या कर्मचाऱ्यांची परत फेर नियुक्ती करण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या रिटायर झालेल्या लोकांची ग्रॅज्युटी मिळालेली नाही, त्यांची फायनल पेमेंट झालेली नाही, ती झालीच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. कारण जर आज चार हजार लोकांची झाली नाही, उद्या रिटायर होणाऱ्या वीस हजार लोकांना सुद्धा हे फसवतील. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये ही बेस वाचली पाहिजे. बेसवर अनेक राजकारण्यांचा डोळा आहे. सात तीनशे एकाहत्तर एकर जमीन या बेसच्या मालकीची आहे. त्याच्यावर मोठमोठ्या टोलेजंग इमारती उभ्या करायच्या आणि आपण करोडोपती व्हायचं आणि लोकांना मात्र रवरवात ठेवायचं, अशा तऱ्हेचं घाणेरडं स्वप्न जर कोण सत्ताधीश पाहत असतील तर ते उद्ध्वस्त करण्यासाठी बेस्ट कामगार सेना रस्त्यावर उतरणार, मुंबईतल्या लाखो जनतेला हाताशी धरणार आणि गल्लोगल्ली हे हे करू आम्ही. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ही बेस वाचू. आजच्या ह्याच्यापासून ती सुरुवात झालेली, उग्र आंदोलनाला आजच्या आंदोलनापासून सुरुवात झालेली आहे.
तुम्ही आता आतमध्ये सुद्धा अधिकाऱ्यांना भेटायला गेलेला होता, त्यांच्यासोबत काही बोलणं झालंय का किंवा इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत काही तुमचं बोलणं झालंय का?
आम्ही काल अधिकाऱ्यांना भेटायला गेलो होतो. जनरल मॅनेजर आम्हाला भेटले नाही. त्यांनी सांगितलं माझ्या हाताखालच्या लोकांना भेटा.
आम्ही त्यांना त्यांच्याशी बसलो, त्यांच्याशी बोललो, ताबडतोब त्यांनी मान्य केलं की बाबा कामगार भरती झाली पाहिजे आणि आम्ही कामगार भरतीचं लगेच काल आम्हाला पत्र देण्यात आलं. परंतु जनरल मॅनेजरने आम्हाला भेट दिली नाही. जनरल मॅनेजरना आम्ही दोष देणार नाही, कारण ते आता काही दिवसापुरते आहेत. जनरल मॅनेजर ना काही अधिकारच राहिले नसतील तर जनरल मॅनेजरना जाऊन भेटून काय करणार? हे सर्व काम महानगरपालिकाच करू शकते, त्यांना करावं लागेल.
मग आयुक्तांसोबत तुमचं काही बोलणं झालंय का?
आयुक्तांबरोबर सध्या आमचं बोलणं, पण तीन महिन्यापूर्वी जेव्हा आयुक्तांना जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा आयुक्तांनी सरळ सांगितलं होतं की तो एमओयू झालेला आहे, तो मी मानत नाही. म्हणजे एका आयुक्ताने एमओयू करायचा, नंतर आलेल्या आयुक्ताने सांगायचा तो मी मानत नाही. म्हणजे हे जे लोकांना खेळण्याचं प्रकरण आहे हे आम्ही यांना सोडणार नाही. जाब विचारू कोणत्याही परिस्थितीमध्ये, त्याच्यासाठी न्यायालयीन लढा सुद्धा घेऊ आणि रस्त्यावरचा लढा सुद्धा घेऊ.
अ, शिवसेना ठाकरेंचे माजी नगरसेवक अनिल कोकीळ सुद्धा माझ्यासोबत आहेत. सर, तुम्ही अ, सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेला आहात. खरं तर काही महिन्यांपूर्वी बीएसटीने भाडेवाढ केलेली आहे, पण असं असून देखील मुंबईकरांना रोजचा बीएसटीचा त्रास होतोय. बीएसटी वेळेवर येत नाहीयेत, काही वेळेवर येतात तर त्याच्यामध्ये अ, छत असतं बीएसटीचं, ते गळतंय. म्हणजे मुंबईकरांकडून दुप्पट पैसे घेऊन सुद्धा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मुंबईकरांना मिळत नाहीयेत, त्या पूर्ण होत नाहीयेत.
याचं एकच कारण आहे की दोन हजार एकोणीस मध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जो परदेशी तत्कालीन आयुक्त होते, त्या परदेशी साहेबांनी एमओयू केलेला होता. त्या एमओयू मध्ये तीन हजार तीनशे सदतीस बस गाड्या आपल्या बेस्टच्या स्वतःच्या मालकीच्या असतील असं सांगितलं, परंतु त्याच्यानंतर एकही बस घेतलेली नाही. चार हजार दोनशे बसचा ताफा असताना आज फक्त चारशे पंचवीस स्वतःच्या मालकीच्या बसेस आहेत. हे दुर्दैव आहे. आणि जे बसेस स्वतःच्या घेण्यासाठी जो निधी पुरवला पाहिजे महानगरपालिकेने, महानगरपालिकेची नैतिक जबाबदारी आहे बेस्ट उपक्रम चालवण्याची, ते प्रामाणिकपणे चालवत नाहीत. कुठेतरी षडयंत्र आहे असं वाटतंय की या बेस्ट उपक्रम बंद करायचा आणि खाजगी खाजगी कंत्राटदाराच्या घशात घालायचा. जसं मुंबईमध्ये चाललेलं आहे की धारावी आणि धारावी सारखे अनेक भूखंड या अदानीला देत आहेत, तसाच बेस्टचा हा कारभार एखाद्या मोठ्या उद्योगपतीला द्यायचा आणि बेस्टच्या कामगारांना देशोधडीला लावायचा, असं एक षडयंत्र चाललेलं आहे असं वास येतोय. आणि हे बेस्टचे कर्मचारी आणि सामान्य जनता पूर्ण व्हायला देणार नाही. त्याचं कारण असं आहे की माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला पाच रुपये, दहा रुपये आणि पंधरा रुपये एवढं कमी दरामध्ये बेस्टचा प्रवास करायला मिळत होता. आज त्याचा दर दुप्पट गेलेले आहेत आणि तरी सुद्धा सोयी व्यवस्थित मिळत नाहीत. बसेस गळतायत, ऍक्सिडेंट होत आहेत, आग लागते आणि कर्मचारी भरले जात नाहीत.
अक्षरशः मेंढरासारखे कर्मचारी बसेसमध्ये भरले जात आहेत, रूट बंद केलेले आहेत, अ, ब- वेळेवरती बसेस येत नाहीत. अशा अनेक समस्यांनी सामान्य जनता त्रस्त झालेली आहे आणि ही जनता रस्त्यावरती उतरायला आता तयार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर का ह्या आंदोलनामुळे माननीय सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे, या नेतृत्वाखाली आंदोलन होत असताना याच्यानंतर जर का प्रशासन आणि राज्य सरकार जर का याच्यामध्ये काही सुधारणा करू शकले नाहीत तर सामान्य जनतेला बरोबर घेऊन बेस्टचा कामगार रस्त्यावरती उतरून चक्का जाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
भविष्यात जर का हे असंच सुरू राहिलं तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा दिलेला आहे. माझ्यासोबत आणखीन इथे काही बेस्टचे कामगार आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. काय सांगाल तुम्ही, आज पाऊस एवढा सुरू आहे तरी सुद्धा तुम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करत आहात, काय म्हणाल?
आमच्या मागण्या इतक्याच आहेत. अनेक वर्षापासून बेस्टचे कामगार सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यांची ग्रॅज्युटी अद्यापही मिळालेली नाही. बेस्टमध्ये अनेक वर्षापासून बसेस आल्या नाहीत, त्यामुळे शाळेच्या मुलांना असो, हॉस्पिटलला जाणाऱ्या पेशंटना असो किंवा प्रवास येणाऱ्या जाणाऱ्या कामगार प्रवाशांना असो, त्यांना वेळेत बस मिळत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. कामगार भरती नाही, अनेक वर्षापासून कामगार भरती नाही. या संदर्भात आपण बेस्ट कामगार सेनेच्या नेतृत्वात, सभा सामंत यांच्या साहेबांच्या नेतृत्वात आपण या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे आणि हे तात्काळ दखल घेतील असं आमची अपेक्षा आहे.
तुम्ही सुद्धा हातात बॅनर घेतलेले आहेत, नोकर भरती करा, बेस्ट वाचवा, काय सांगाल?
बेस्टच्या ज्या तीन हजार तीनशे सदोतीस बसेस जे जे त्यांनी हे केलं होतं, मान्य केलं होतं, अजूनपर्यंत बेस्टच्या बसेस आलेल्या नाही. प्रायव्हेट बसेसच्या भरती करत रा- राहिलेल्या आहेत. शिवाय कामगारांची भरती होत नाहीये. ड्रायव्हर का कंडक्टर आज सध्या घडीला कमी आहे, त्यामुळे प्रवाशांचा पण खोळंबा होतो. गाड्या अ, ट- व्यवस्थित बाहेर पडत नाही आगारातून, त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा होतो. त्याचा साहजिकच अ, जो स्टाफला त्याचा मनस्ताप सहन करावा लागतोय. फार त्यांच्यावर प्रेशर आहे सध्या आजच्या घडीला.
आमचे खाजगीकरण खाजगीकरण रद्द झाले पाहिजेत.
तेव्हा आमची जी मागणी आहे खाजगीकरण.
खाजगीकरण आमचा मूळ मुद्दा, आमचा खाजगीकरण रद्द झालं पाहिजे, हाच आमचा मूळ मुद्दा आहे. ते.
खाजगीकरण जे बेस्ट मध्ये होत आहे ते सुद्धा रद्द करण्याची मागणी यांच्याकडनं होते, तुम्ही काय सांगाल?
बेस्ट ही मुंबईची सेकंड लाईफ लाईन आहे. मागच्या बेस्ट ही मुंबईची सेकंड लाईफ लाईन आहे. मागच्या काही वर्षात पद्धतशीरपणे बीएसटीचं खच्चीकरण करण्याचं चाललेलं आहे. आमची मागणी आहे की बीएसटीचं खाजगीकरण थांबवा. बीएसटी स्वतःचा बस थांबा, तीन हजार तीनशे सदतीस आलंच पाहिजे. बस गाड्या मुंबईच्या रस्त्यावर नसल्यामुळे प्रवाशांचे हाल होतात आहे. मागच्या बऱ्याच वर्षापासून बीएसटीचं खाजगीकरणाला आमचा विरोध आहे. आज सामंत साहेबांच्या नेतृत्वात आम्ही इथे आलेलो आहे. अं, करो या मरो ही लढाई आम्ही लढणार आहे. बाकी सर्व प्रश्न मुंबईकरांच्या सेवेसाठी मुंबई बीएसटी टिकली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
मुंबईमध्ये बीएसटीचा मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा तापलेला आहे आणि ठाकरेंची शिवसेना याच मुद्द्याला धरून पुन्हा एकदा आक्रमक झालेली पाहायला मिळते. मुंबईच्या वडाळा बेस्ट डेपोच्या बाहेरच हे सगळं आंदोलन आणि निदर्शनं जी आहेत ती सुरू आहेत. बाहेर पाऊस कोसळत आहे तरी सुद्धा इथे आंदोलनाला बेस्ट कर्मचाऱ्यांची गर्दी आहे आणि जी बेस्टमध्ये नोकर भरती आहे ती करा असं सुद्धा म्हटलेलं जात आहे. कंत्राटी भरती आहे ती थांबवून जी बेस्टमध्ये नोकर भरती आहे ती सुद्धा करण्याची मागणी होतीये. खरं तर बीएसटीने गेल्या काही महिन्यांपूर्वीच जे बसचं भाडं आहे, तिकिटाचे दर आहेत ते वाढवले होते, पण तिकिटांचे दर वाढवताना त्यानंतर किंवा ते तिकिटांचे दर वाढवल्यानंतर मुंबईकरांना योग्य तो प्रवास उपलब्ध होतोय का आणि प्रवासादरम्यान ज्या सुखसोयी आहेत त्या मिळतायत का, हे मात्र कुठेतरी याचा बीएसटीला विसर पडलेला आहे. खरं तर अनेक जी मुंबईतली महत्वाची ठिकाणं आहेत तिथे सुद्धा बीएसटी साठी अनेक तासन तास जे मुंबईकर आहेत ते बीएसटीची वाट बघत ताटकळलेले उभे असतात आणि त्याचनुसार आता बीएसटी जी आहे ती लीजवर जी भरती आहे ती कुठेतरी थांबवा आणि नोकर भरती करा अशी जी मागणी आहे ती आता या संपूर्ण कर्मचाऱ्यांकडनं होताना पाहायला मिळते. आणि त्याचसाठी यापुढे भविष्यात जर का आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करू असा सुद्धा इशारा शिवसेनेच्या वतीनं त्यांच्या नेत्यांकडनं देण्यात आलेला आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.